जनतेचा आवाज, सत्याचा पाठपुरावा, LOKWARTA NEWS.
Diwali वर्धापन दिनानिमित्त आम्ही दरवर्षी समाज, शिक्षण, साहित्य व संस्कृती आपल्या महाराष्ट्र राज्यात बहुमूल्य आहे असे स्थान आहे. आपला समाज याच तत्व नीतीने सुज्ञ बनत आहे. तथापि समाज, शिक्षण, साहित्य आणि संस्कृतीत प्रवाहित प्रवाहित करणं समाजातील सुज्ञ धुरावीराचं काम आहे. कारण समाजाला योग्य दिशादर्शक व मार्गदर्शन तेच चांगल्या प्रकारे करू शकतात. त्या अनुषंगाने आम्ही दरवर्षी अजिंठा प्रकाशन विश दिवाळी विशेषांक दोन हजार पंचवीसच्या माध्यमातून आपल्यासमोर बालांगण, खेळाडू, कलारंग, ज्ञानबोध, उद्योगमंत्र, फॅशन तंत्र, निरोगी भव, हॅलो हॅलो, विनोदी दिवाळी अंक, साहित्यरेखा, जात नाही जात, सामाजिक, उर्दू, रंगीन दुनिया, अनुरागमय फराळकट्टा, मी विजेता, आजची अशा विशेष <clears throat> भाषिक सांस्कृतिक देवाणघेवाणीच्या नानाविधी जवळपास पंधरा विषयावर मंथन करण्यासाठी अजिंठा प्रकाशन आपल्यासमोर घेऊन येत आहे. या कृतिशील विचारमंथनात सहभागी होऊन आपले अनुभव प्रेरणादायी ठरावेत यासाठी आपण या दिवाळी विशेषांकामध्ये कथा, कविता, एकांकिका, सुविचार, चारोळ्या, व्यंगचित्र, लघुकथा, व्यंगकला, चित्र, उखाणे, शब्दकोडे, शायरी, प्रसंग, मुलाखत, गझल, शब्दांकन, सहजकथा, विनोदी कथा, रहस्यकथा, गूढकथा, प्रेमकथा, राशी भविष्य, वट वात्रटिका, बालकथा, अनुवाद, वेशभूषा, प्रसंग, मनी वर्णन, ललित व सोय स्वकथन, पोवाडा गीत इत्यादी लेखन आपणा लेखन आपलं पाठवण्यासाठी आपणा स्नेह आमंत्रित करत आहोत. करिता आम्ही दरवर्षीप्रमाणे याही वर्षी दिवाळी विशेषांक हा प्रकाशित करण्यासाठी हा वेगवेगळ्या माध्यमातून समाजापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करत आहोत.
त्यासाठी तुमचा नंबर वगैरे काही करेल का प्रकाशनासाठी? तुमचा जर पाठवायचा असेल हे लेख वगैरे तर काय नंबर काय आपला?
हां, मी सर्व शहरातील सर्व जनतेला आवाहन करतो की मी डॉक्टर विनोद आंबोरे, आम्ही दि अजिंठा वि दिवाळी विशेषांक यावर्षी काढत आहोत. करता माझा नंबर आहे शहात्तर सहासष्ट चोपन्न एकोणसत्तर ऐंशी.
अंकाचे दर दर कसे आपले?
दिवाळी अंकाचे दर हे माफक प्रमाणात आहे, लोकांना परवडेल अशा प्रमाणात आहे, पाचशेपासून हजारापर्यंत.
ठीक आहे, आपलं शुभ नाव?
डॉक्टर विनोद आंबोरे.